जिवाच पाखरू, तुझ्या जिवाच पाखरू, जिवाच पाखरू माझ्या.
थांब रे.
बरं
आज तरी सोनी तर काय किरण्याच्याच गाडीवर बसली होती.
थांब र, बघतो आता तिच्याकडे जाऊन.
तुम्हाला काय करायचंय रे?
तुम्ही गप चला, तुम्हाला काय माहित नसतंय, मी बघतो काय असतं ते आता.
सोनू ताई थांब थांब.
कशाला आले आता ही तीन माकडं? का रे, काय काम आहे?
मी काय म्हणतोय, तुला काय कळतंय का नाही?
का रे, काय झालं?
तू त्या किरण्याच्या गाडीवर कसं काय बसली का?
कस काय बसली म्हणजे? ती रानात चालला होता, मी बी तिकडेच चालले होते, सोडतो म्हणला म्हणून बसले. का, तुला काय करायचंय?
ते असलं काय जमत नाही आम्हाला.
पक्का तुला कसलं जमतंय मग?
पक्या, हिचं नाव तात्याला सांगायला लागतंय बघ.
त्यात काय तात्याला सांगण्यासारखं आहे? ती चालला होता म्हणून मी बसले.
ते तसलं काय माहित नाही मला.
आम्हाला आमच्या घरापाटाच्या वाह्या लिहून देते का सांगती?
गृहपाठच्या वह्या तुमच्या रिकाम टेकडे कोण कडले, तुम्हाला नाही काय लिहिला? मला टाइम फिम नाही, मी नसते लिहून देत.
तुम्हाला का तुमच्या तुमच्या वह्याला येत नाहीत का रे?
ही अशी काय ऐकायची नाही, हिचं नाव तात्याला सांगायला लागतंय बघ.
तात्याला सांगणार आहे ना, जा सांग, जा तात्याला सांगते.
चला रे.
चला चला आता तात्याकडे जाऊ.
ऐ, मला नाव यायचं, तुम्ही काय बी चाडायला लावतो, माझी मी जातो.
जातो जातो, चल रे आपण दोघं जाऊ बघ्या.
चल चल.
अरे तो तिथं तात्या आहेत.
तात्या तात्या.
करा पोराव, बसा की.
तात्या तुम्ही बसा इथं उन्हातान्हाचं काम करीत आणि तिकडं.
करा, काय झालं? आलंय आमच्या आता नशिबाला रानाने काबाड कष्ट करायचं. तुम्ही तरी आता नीट शाळा शिका आणि काहीतरी करा.
आणि तुमची पोरगी तिकडं.
काय झालं रे पोरीचं?
अव
काय चाललं रे तुमचं नेमकं?
काय नाही, तुमची सोनू ताईले चांगली बर का.
तात्या तुमची सुनूताई म्हणली व गरपाडाच्या वाह्या लिहून देते.
सोने, पोराकडे लक्ष दे जरा, पोरं हुशार आहेत बघ.
हा तात्या, हो आहे, माझं चांगलंच लक्ष आहे तात्या त्यांच्याकडं. त्यांना मी म्हणलं होतं तुम्हाला गृहपाठाची वही लिहून देते, पण उगाच आले तुमच्याकडं, जसं काय नाही म्हणले होते ह्यांना. जाऊ आता, देते लिहून तुम्हाला, जा देते आता तात्या.
देतो वाह्या.
अय किरण्या,
को आप्पा?
अरे तर निवांत मोबाईल बघत बसला, जर कामाधंद्याचं बघ ना काही.
बघा की आप्पा, सारखं मोबाईल घेऊनच बसलेला असते.
तनू, मी काय तुला बोललो नाही बघ, तू काय मला बोलू नको आता उगं.
तनू तू का बस, बोलतो ना मी त्याला.
आप्पा काय काम नाही म्हणून बसलो होतो.
काय काम नाही म्हणतो? भाडे जा की तिकडे, राहणार सगळी कामच पडलेत ना.
तू लावा किंवा तनू तरी काय काम करती?
लावतो तिला, तू बस घरात भांडी घासील.
आप्पा, मी भाकरी असं बी कमीच केलं, बघा जमतंय का करायला.
आता नाही तुला काय बोलत, आप्पा नसल्यावर दाखवी तुला काय असते ती.
जा आधी कामाचं बघ.
खरंच तू भाकरी कमी केलं का?
नाही हो, त्याची मजा केली ती.
बरं ठीक आहे, तसं काही कर्ज नको.
स्वतःला कारभार केला आणि मला आलं हे करायचं. कोण आहे तिकडं?
अय किरणराव आहे, किरणराव.
किरणराव. अ किरणराव या इकडे या. अरे किरण या इकडं.
काय काय आलो आलो, थांब. बोल.
आलात का? काय करीत होता लोकांच्या ऊसात?
ऊस मोडलाय ग.
लोकांच्या ऊसात शिरून ऊस मोडून खातो का किरण? या
कसं आहे ना, ही गावातली ढाळं ऊस फिस ह्याला आपली विचारायची गरज नाही, हे सगळं आपलंच आहे.
आपलंच आहे. सरपंचाचा पोरगा झाला, तुला असं वाटायला का गावातल्या जमिनी तुझ्या नावावर केल्या त्या?
ना बाबा, आपल्याला तसलं वाटत नाही. अहो खाण्याची ऊस तुला काय विचारायची गरज आहे, दिसला ऊस की मोडायचा.
होय.
हा बोल, तुझं काय काम आहे?
आले तर कामच घेऊन आहे तुझ्याकडं. जी तू कारभार वाढवून ठेवलाय ना ते करायला आले.
लय अभ्यासाच्या आडी पडलीच बघ तू, डायरेक्ट रानात वह्या घेऊन आलीच, कशाला ग?
होय की, मला आता अभ्यास करून कॉलेजमध्ये नंबरच आणायचा आहे.
कर कर, आपल्या गावात ते नाव होईन.
होय आणते की, मी कॉलेजमध्ये नंबर आणते.
आण आण, तेवढंच आपल्या गावाचं नाव तरी होईन.
आणि तू इथं लोकांच्या ऊसा चोरीत बस.
मग मी काय करू?
तू काय करू नको, फक्त एक गृहपाठाच्या वह्या मला पूर्ण करून दे.
काय कसला गरपाट, कुठला गरपाट, काय संबंध आहे?
काय संबंध सांगते की तुला काय संबंध ते. काल जी कारभार वाढवून ठेवलास ना त्याची शिक्षा ही.
काय झालं तुझं काल?
काय नाही झालं, काल खोटं बोलून गाडीवर बसवलंच, ती लाक्यानं पाक्यानं बघितलं, तात्याकडे आलते सांगायला.
काय म्हणलं तात्या?
किरण्या काय केलं माहिती का तात्यानं? एक ताट घेतलं, त्या साखर घेतली, आरती घेतली आणि माझी आरती ओवाळली.
मग बरं झालं.
अजून तरी नाही सांगितलेलं, पण ते हे गृहपाठाच्या वह्या जर नाही पूर्ण करून दिल्या तर मग दोघं जण सांगतील आणि तात्या माझ्या आरती ओवाळतील.
कोण मी लिहू का?
कारभार तूच वाढवून ठेवलाय म्हणल्यावर तूच लिहिणार.
अगं माझं अक्षर.
ती मला काय सांगायचं नाही. ही गृहपाठाच्या वह्या, हा पेन मला पूर्ण करून द्यायचं. तूच तर बघून घे, मला काय सांगू नको.
अगं सोने, इथं माझं अक्षर माझी मला ओळखू येत नाही, मी कसं लिहू आता?
तिला क्या पक्या आणि तू बघून घे, काय गोंधळ घालायच ते घाला.
अय सोने, अगं थांब तरी की. आता लकीकडून पकड बघतोच मी.
किती वेळ झालं हापसायला, पाणी काय येईना. अय सोन्या इकडे.
का ग तनू? काय
अरे लय वेळ झाला हापसायला लागले, पाणीच येईना झाले.
होय का?
हं.
तू थांब, मी हापशितो.
मनात तू ध्यानात तू भासात तू जवळी येना. मनात तू ध्यानात तू भासात तू जवळी येना.
अगं लय जड चाललाय हापसा.
जरा हापस की जोरात ताकद लावून.
अगं तू माझ्या अजून ताकदच बघितलेलं नाही.
हा बघितले की त्या दिवशी मोटर वाढताना. पाणी कसं काय नाही रे सोन्या?
बघतो आता कसं एका मिनिटात हांडा भरते ते. अगं तनू, अगं या हापशातच काहीतरी फॉल्ट आहे बघ.
मला वाटतं तुझ्यातच प्रॉब्लेम आहे बघ.
अगं तनू, तुला लय दिवस झालं बघ बोलन म्हणतोय,
झोपला काय की.
बोलणं काय व्हायना बघ. आज बोलतोस हा, हिंमत काय होती पण करतो आज. जवळ ये ना.
हा, घेतो का आता मिठीत?
अरे तू कुठून आला इथं? मला वाटलं,
तुला वाटलं काय पोरगी?
अरे मला पोरगीच वाटली रे. बरं जाऊ दे, चल आपलं.
चल.
आयला आपल्या वया घेऊन किरण्या कुठं चाललंय रे?
थांबा तुम्ही.
का रे?
किरण्या आमच्या वया तुझ्याकडे कसं काय रे?
शून्य दिल्या तर तिला म्हणलं लिहून देतो मीच.
तू एवढाच जर लिहिणार असतास तर इथं गावात कायला बसला असतास बोंबलत? गेला असतास की पुण्या मुंबईला कुठेतरी.
बट तुमची डोकी बिकी आहेत ना जागेवर?
आहेत की रे?
काय झालं?
तुला काय दिसाना गेलं काय?
पक्या का डोक्याला लागलं का रे माझ्या?
नाही की रे काय?
तुझ्या बी लागलेलं नाही. काय झालं रे आमच्या डोक्याला?
बट हो ती सुनी माझ्या गाडीवर बसली म्हणून तात्याला कशाला नाव सांगा गेलं तर?
ती कसं आहे माहिती का तुला?
तू थांब पक्या, मी सांगतो. अरे आमच्या मागला अभ्यासाचा लोड आहे म्हणून गेलतो.
तीच म्हणली होती माझं नाव सांग ना का तात्याला, मी वह्या लिहून देत तुमच्या.
हो म्हणले असेल किती तुमच्या दोघाला. बरं जाऊ द्या, चला त्या सुनीला एकदा सॉरी म्हणा तुम्ही दोघं.
आम्ही नसतो सॉरी बिरी म्हणित. आम्हाला काय इज्जत बिज्जत आहे का नाही?
लक्या तुझं बरोबर आहे बघ,
लय इज्जत आहे तुम्हाला, तुमच्यासारखी इज्जत कुणालाच नाही.
आता तो एवढं म्हणायलाच म्हणून म्हणताव.
बट हो पण माझ्या इज्जतीचं काय? चला की एकदा तिला सॉरी म्हणू की.
पण एकदा खर्च मारावा लागतोय बघ.
मारतो भाऊ, चला
चला.
चला पटपटा चला.
सोनूताई.
का र? कशाला आला होता अजून तोंड घेऊन?
सॉरी बरं का सुनत आहे.
बरं असू दे आता, पण तसं नसतंय करायचं र. ती किरण्या चालला होता रानात, मी चलत चालले चल म्हणलं म्हणून गेले. आता तात्याला सांगू नका इथून पुढं काही.
तुम्ही आता जावा, मी येतो जरा.
जाता हो, पण मागं काय म्हणलेलं लक्षात आहे ना?
हाय हाय जावा तुम्ही.
हा तीच म्हणलं.
लयच काळजी र किरण्या तुला माझी.
सोने तुला खरं सांगू का, मला तुला कोणी बोललेलं जमतच नाही बघ.
काही गोष्टी ना वेळेवरच बोलावं लागत असतात. वेळ निघून गेली का मग काही उपयोग नाही. वेळ काय कोणासाठी थांबत नसती किरण्या.
त्याच वेळेची वाट बघतोय का मी?
वेळ येत नसती, काही गोष्टीची वेळ आपण स्वतः आणावं लागत असते.
मनात तू ध्यानात तू भासात तू जवळी येना. उडतया बिर बिर जिवाच पाखरू, झुरतया तुझ्यावर जिवाच पाखरू. मनात तू ध्यानात तू भासात तू जवळी.
काय करते आमच्या घरात?
का रे, तुला काय करायचे?
मला नाही सांगणार.
नाही सांगणार.
मग काय आप्पाला सांगते काय?
आपण नाही, आपल्या प्रेक्षकांना सांगणार.
बरं जाऊ दे, आपलं सांग प्रेक्षकांना.
नमस्कार, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा,
लाईक करा, शेअर करा. चला मग मंडळी, जाता मग, बाय बाय. ए जा.
अय.
साजणी मी प्रेम तुझ्यावरी करतो या, साजणी मी प्रेम तुझ्यावरी करतो या. मनात तू ध्यानात तू भासात तू जवळी येना, मनात तू ध्यानात तू भासात तू जवळी येना. उडतया बिर बिर जिवाच पाखरू, झुरतया तुझ्यावर जिवाच पाखरू. मनात तू ध्यानात तू भासात तू जवळी येना, मनात तू ध्यानात तू भासात तू जवळी येना. जिवाच पाखरू तुझ्या जिवाच पाखरू.